सांगा कसं झालंय?
या मी खोडाशी होतो.
हां.
खोडाशी असल्यावर ते हवान ते आली, पहिले गार आली, तर त्याच्यामुळे आम्ही आंब्याखाली आलो.
कोण कोण होते तुम्ही?
मी, विनोद, नारायण, मी, छम्मी पोरगी होती आणि एक कृष्णा होता.
हं, हं. हां.
तर मग हे दोन जण बाजूले भटकन ते खोडाला लेटेल होते. तो असा लेटला तो खोड जसं वाजलं ते, तर तसेच हे दोन जण पळत सुटले ना, मी बी पळत सुटलो, पण मी त्या बकऱ्या ह्याच्यानं पळायला गेलो नाही.
कडकड वाजला होता मुया त्याच्या.
हं.
बकऱ्या चौकून होत्या तर. मग मध्ये गेल्यावर मी ते पोरं धरले असे आणि जवळ घेतले. जवळ घेतले तिथल्या ते ह्या बाजूच्या डांगा टेकल्या आणि मग मी त्या खिंडीत वाचलो.
बरं, याच्यामध्ये आता ज्या दिसत आहे 12 एक बकऱ्या दिसतात, अजून किती दबेल असतील मध्ये?
आता घरी पण राहायचं स्वतःला समजा कसं घरी आहे नाही त्या.
23-24 बकऱ्या.
हा, हा.
कारण एवढं झाड पडलं आहे.
जखमी आहे ना काही बकऱ्या.
जे काही मुडेल तुडेल घरी नेल्या.
ती काही मरेल होती तिथे फरार झाली तो. हा, ही ती पडेल होते ना.
बाजूला काढेल होती ते.
25 बकऱ्या.